आई ही आईच असते. आई वेळप्रसंगी आपला जीव धोक्यात घालून मुलावरचं संकट दूर करत असते. मुलं आणि कोणतंही मोठं संकट असू दे, याच्यामध्ये उभी असते ती आईची ही भिंत. नेहमी आपल्या मुलांच्या पाठीशी असलेली आई वेळ आली तर सैतानाला देखील धूळ चाकू शकते. याचं एक उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जगातील सर्वात मूल्यवान आणि अनोखी गोष्ट असेल तर ती आपली आई. कोणत्याही मानसिक संकटात असो किंवा आर्थिक संकटात नेहमी आपल्या बाजूने उभी राहते ती म्हणजे आई. आपल्या लेकरांसाठी कोणत्याही संकटाला सामोरं जाण्याची ताकद फक्त आईमध्येच असते. असाच एक सध्या व्हिडिओ प्रचंड असा शेअर होतोय, viral होतोय. हा व्हिडिओ पाहून अंगाचा थरकाप उडल्याशिवाय नक्की राहत नाही. असे म्हणतात की आग, हवा आणि पाण्याशी कधीच खेळू नये, कारण की ते प्राणघातक ठरू शकतात. कधी व्हिडिओमध्ये तर कधी फोनवरून घेतलेल्या सेल्फीमुळे अनेकदा आपण अनेकांनी जीव गमावल्याचं पाहिलं असेल. नुकताच एका समुद्रातील भयानक असा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक मुलगी आपल्या आईसोबत समुद्राच्या किनाऱ्यावर बसली होती. भल्या मोठ्या लाटा आल्या आणि आई लेकीला सोबत घेऊन गेल्या. दरम्यान आईला किनाऱ्यावर येण्याची संधी मिळाली, पण तिची मुलगी मात्र पाण्यात वाहून जात होती. मग काय, आई कशी काय गप्प बसणार? शेवटी आईनं आपल्या मुलीचे प्राण कसे वाचवले हे तुम्हीच पहा. या व्हिडिओमध्ये तुम्ही मित्रांनो पाहू शकताय, समुद्र दिसत आहे. समुद्रात मोठमोठ्या लाटा देखील उसळताना तुम्हाला पाहायला मिळत आहेत. यावेळी एक महिला आणि तिची मुलगी खडकावर बसलेली तुम्हाला दिसते. किनाऱ्यावर बसलेल्या मायलेकी हळूहळू त्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी पाण्यात जात आहेत. मात्र त्यांचा हा आनंद जास्त काळ काही टिकू शकलेला नाही. पाण्याचा अंदाज न आल्यानं त्या पुढे जात होत्या. यावेळी खवळलेल्या लाटासमोर मात्र त्यांचा टिकाव लागला नाही आणि त्या दोघी त्या लाटेसोबत समुद्रात खेचल्या गेल्या. या दोघी उठण्याचा प्रयत्न करत होत्या, मात्र पुढच्या क्षणी मोठी अशी प्रचंड अशी लाट येते आणि पुन्हा त्यांना आत खेचून घेऊन जाते. दरम्यान आईला बाहेर पडण्याची संधी मिळाली होती, पण आपली मुलगी पाण्यात वाहून जाते हे लक्षात येताच आई पुन्हा एकदा लाटेसोबत समुद्रात गेली आणि मुलीला बाहेर काढण्याचा तिनं प्रयत्न केला. तिचं नशीबच बलवत्तर म्हणून अखेर बऱ्याच प्रयत्नानंतर दोघींना देखील वाचवण्यात यश आलेलं आहे. अशा प्रकारे पाण्याशी खेळणं किंवा रिस्क घेणं किती महागात पडू शकतं हे या व्हिडिओतून आपल्याला लक्षात येऊ शकते. असा हा आईचा आणि मायलेकीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकाप पडून जातोय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की.